डोंबिवली शहरात रस्त्यावर होणाऱ्या वाहतूक कोंडी टाळण्यासाठी, डोंबिवलीला सुंदर व स्वच्छ ठेवण्यासाठी आपण सणांसाठी व इतर कार्यक्रमासाठी रस्त्यावर कमानी न लावण्याची भूमिका शिवसेनेचे युवा सेना सचिव दिपेश म्हात्रे यांनी घेतली आहे. तसेच त्यांनी सर्व पक्षातील राजकीय नेत्यांना त्यांनाही असे निवेदन देऊन विनंती करणार असल्याचे सांगितले आहे की कोणीही कमानी लावू नये, त्यामुळे शहरात स्वच्छता, वाहतूक कोंडी राहील असं त्यांचं मत आहे. त्यांनी हे मत प्रसारमाध्यमांकडे व्यक्त केले. Bureau report, Dombivli fast.
बघत असाल तर आपल्या शहरामध्ये रस्त्याचं रुंदीकरण झालेलं नाही. रस्ते अरुंद आहेत आणि या अरुंद रस्त्यांवर दरवर्षी सर्वच पक्षाचे लोक मोठ्या प्रमाणात कमानी उभारत असतात. मी स्वतः एक निर्णय घेतलेला आहे की मी कुठल्याही प्रकारच्या कमानी जोपर्यंत रस्ते रुंदीकरण होत नाही तोपर्यंत या शहरामध्ये उभारणार नाही, जेणेकरून लोकांना ट्राफिक आणि धोकादायक स्थिती निर्माण होऊ नये. आपण बघितलं असेल तर या कमानींमुळे मोठ्या प्रमाणात शहरामध्ये ट्राफिक जॅमची समस्या लोकांना सहन करावी लागते आणि मी माझा निर्णय तर घेतलेलाच आहे, परंतु मी एक पत्र, खुलं पत्र देखील सर्व पक्षांना लिहिलेलं आहे की या कमानींचा जो पाऊस पडतो आपल्या शहरामध्ये आणि त्यांच्यामुळे जी ट्रॅफिकची समस्या निर्माण होते त्याच्यासाठी आपण सगळ्या पक्षांनी एक जबाबदारीने वागलं पाहिजे आणि या शहरामध्ये कुठेही कमानी उभारल्या नाही पाहिजे, अशी विनंती मी सर्व पक्षाच्या लोकांना करणार आहे.